नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये ही अपूर्वा अजूनही तळ्यात मळ्यात आहे. कोणताही एक निर्णय ती ठामपणे घेऊ शकलेली नाही आहे, परंतु पुढे येणाऱ्या भागामध्ये अपूर्वा तिचा निर्णय शेवटच्या क्षणी बदलताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, ही डॉक्टर जेव्हा कानेटकरांच्या घरी येते, या डॉक्टरांमार्फत कानेटकरांना समजतं की अपूर्वा प्रेग्नंट आहे आणि ती ही बाळ टर्मिनेट करणार आहे. यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि मग शेवटी सगळे अपूर्वाला खूप समजवण्याचा प्रयत्न करतात. या अपूर्वावर खूप चिडतात आणि कुकी, सुमी, मानसी वहिनी तिला प्रेमाने समजवतात की या बाळाचं महत्त्व किती आहे. यानंतर मग रूममध्ये आल्यानंतर अपूर्वाला वाटतं की हे बाळ मी जन्माला द्यायला हवं आणि नंतर वाटते की हे बाळ मी जन्माला दिलं की मला पुढे काहीच करता येणार नाही, मी अडकली जाईल. अजूनही ती खूप कन्फ्यूज आहे. त्यामुळे शशांक तिला बोलतो की तू जो काही निर्णय घ्यायचा तू मनापासून विचार कर आणि घे. आणि यानंतर दादा काका सुद्धा खूप समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रेक्षकांना अपूर्वा शेवटच्या क्षणी तिचा निर्णय बदलताना आपल्याला दिसणार आहे आणि या गोष्टीचा अनुभव तिला स्वतःला होणार आहे. जे बाळ तिला नकोय ते तिला हवं हवंसं वाटणार आहे आणि समजा प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्याच्या आधी तिला जर याचा अनुभव आला नाही तर शेवटच्या क्षणी जेव्हा बाळ गमावण्याची वेळ येईल त्याच्या आधीच तिला हे बाळ हवं हवंसं वाटणार आहे आणि ती तिचा निर्णय शंभर टक्के बदलताना तुम्हाला दिसणार आहे.